नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीगंध या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता लगेच रब्बी हंगाम चालू होईल. रब्बी हंगामात आपल्या महाराष्ट्रात हरभरा हे मुख्य पीक आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये हरभरा काही विशिष्टपूर्ण जाती बघणार आहोत, जे टॉप लेवल आपल्याला भरघोस उत्पन्न देण्याचा प्रयत्न करतात, त्या जाती बघू. हरभऱ्यातील टॉप लेवलच्या जाती बघण्यासाठी आणि अशाच नवनवीन शेतीविषयी माहितीसाठी या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. शेतकरी मित्रांनो, हरभऱ्यामध्ये भरघोस उत्पादन मिळवण्यासाठी आपल्याला चांगल्या व्हेरायटीची गरज असते, चांगली व्हेरायटीची लागवड करण्याची गरज असते. माझ्या मागच्या अनुभवानुसार मी जॅकी 9218 आणि अंकुर चिराग, अंकुर चिरागला म्हणजे पाटात लावलं होतं, पाटातली जागा असते तिथे लावलं होतं, तर तिचा उत्पन्न म्हणजे तिने मला भरघोस उत्पन्न मिळवून दिलं. आणि जॅकी 9218 पण छान व्हेरायटी आहे, जुनी व्हेरायटी आहे आणि लेजंड व्हेरायटी आहे. मित्रांनो बघा, वाण निवड करताना आपल्याला दोन मूल्याकडे लक्ष देणे गरजेचे असते. ते म्हणजे तुमची जमीन कोणत्या प्रकारची आहे आणि तुमच्या भागात मोठ्या प्रमाणात कोणत्या वाणाची निवड हरभऱ्यामध्ये केली जाते, तो वाण तुम्हाला उत्पन्न काढूनच देईल. तो वाण म्हणजे तुमच्या भागाकडे जो वाण लावतात मोठ्या प्रमाणात, त्या वाणाची शिफारस करू शकता, लावू शकता. हरभऱ्यातील टॉप वाण सांगायचं झालं तर आपल्याला जॅकी 9218, अंकुर चिराग, विशाल, दिग्विजय, विजय हे वाण बघायला मिळतात. विजय हे वाण कोरडवाहूसाठी आहे. ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था नाही आहे त्यांनी विजय ह्या वाणाची निवड करू शकता. मित्रांनो, टॉप वाणमध्ये फर्स्ट क्रमांक जॅकी 9218चा येतो. हे वाण मराठवाडा आणि विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. शेतकऱ्यांचा याच्यावर मोठ्या प्रमाणावर विश्वास आहे या वाणावर. आणि या वाणाची लागवड करताना आपल्याला शेंडे खुडणी गरजेचे आहे. शेंडे खुडल्याने त्याच्या फांद्या मोठ्या प्रमाणात पसरलेल्या बघायला मिळतात आणि हे वाण आपल्याकडे लेजंड वाण म्हणून म्हणले जाते. या वाणाची शेतकरी मोठ्या प्रमाणात लागवड करीत असतात. त्या क्रमांकावर माझ्या मते अंकुर चिराग हे वाण मी मागच्या वर्षी लावले होते, तर या वाणाने मला मोठ्या प्रमाणात उत्पन्न काढून दिले होते. याला मोठ्या प्रमाणात घाट्या लागल्या होत्या आणि हे वाण मी माझ्या शेतातील पाटात लावले होते, म्हणजे जिथे पाणी संग्रहून राहते तो भाग. त्याच्यामुळे याला भरपूर असा ओलावा पकडून राहिला आणि या वाणावर रोग फ्युजेरियम विल्ट हे रोगसुद्धा कमी प्रमाणात बघायला मिळते. त्यासोबतच दिग्विजय हे वाण लवकर येणारं वाण आहे. 90-95 दिवसात हे वाण रेडी होऊन जातं. तुम्हाला जर उशिरा लागवड करायची असेल तर हे वाण तुमच्यासाठी उत्तम राहील. लवकर म्हणजे लवकर याची 90-95 दिवसात हे तयार होऊन जातं.
मित्रांनो, कोरडवाहू क्षेत्रात विजय या वाणाची शिफारस केली जाते. हे वाण कोरडवाहू क्षेत्रात सुद्धा असं सरासरीमध्ये उत्पन्न काढून देत असतो. तर तुमचा पण भाग कोरडवाहू असेल तर या वाणाचा विचार तुम्ही करू शकता. तसेच मित्रांनो, विशाल या वाणाचे घाटी साईज मोठा असते, काबुली वाणासारखा मोठा असतो. जर तुमच्या मातीत शेतात मोठ्या प्रमाणात न्यूट्रिएंट्स व्हॅल्यू जास्त असेल तर हे वाण तुम्हाला मोठ्या आकाराचे घाटे देऊ शकतात. तसेच जॅकी 9218 सुद्धा मोठ्या घाटेचं वाण आहे. विशाल या वाणात आपल्याला टपोरे घाटे बघायला मिळतात. तसेच जॅकी 9218मध्ये पण सुद्धा आपल्याला टपोरे घाटे बघायला मिळतात. मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्ही तुमच्या भागात जे वाण मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते त्या वाणाचा विचार तुम्ही नक्की करा. ते वाण तुम्हाला सरस ठरेल. आणि यासोबतच या Top 5मधून तुम्ही वाण बघू शकतात. आणि आता जे नवीन वाण आले आहेत त्यामध्ये दोन वाण नवीन आहेत, ते मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवेलच. त्याचा पण तुम्ही एक वेळा त्याच्याबद्दल तुम्ही माहिती काढून बघा, ते पण तुम्हाला वाण. तसेच शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माहितीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला अशाच रिसर्च करून माहिती देण्याचा प्रयत्न करेन.